बरेच भांडे लावलेत लावले, लावले नाही म्हणता येईने रचले म्हणता येईन हे बघा काही इकडं आणि आता भेटली डबल रूम अगोदर फ्लॅटमध्ये होते आता डबल रूम आणि ही डबल रूम खूपच लहान झाली त्यामुळे सगळा पसारा लय वैताग आलाय त्याच्यामुळे असा रचलाय मी ठेवला तर म्हणता येत नाही संसार हात थाटतात था आणि मी भाड्याच्या घरात रचते आणि मी असा पसारा रचलाय मला हे बोलू पण नाही वाटत आहे पण आता नाही लाज आहे माझा पण समजून घेऊन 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 पार माझं समजदारपणा संपून गेलय त्याच्यामुळं बघा तुम्हीच बंद करू चल बाळा अभ्यासाला बस झालं बाळा जस थोड़ आता जसं थोडं थोडं घेऊन मी लावेन पुन्हा आता दोन तीन दिवस झाला अभ्यास नाही काय नाही अभ्यासाला बस बाई चला आता काय रे बाळा शाळेत आज काय शिकवले स्वरा नळ बंद कर चालू करू नको जा नाही काय कायच नाही का, का? चल मग आपण काय करू सध्या काय काय झाले तुझे ते व्यवसाय सोडून काय काय झाले किती झाले स्वरा बंद कर मग कशाला चालू केलंय स्वरा नळ चालू केलाय बघा आम्ही आता आंघोळ केला पाच सहा वाजता सहा वाजता आंघोळ केला आणि मी सहा वाजता साठी सहाला केली त्यानंतर चहा घेतलाय उभाच दिवसभरून कायच केलं नाही आवडतच होते लागन लागेल आता अभ्यास करायचा स्वरा बर काही आता बस झाला खेळायचं हा पहिल्यांदा स्वराचा अभ्यास मग नंतर दिदीचा अभ्यास चल ग